नीट दोन हजार पंचवीसच्या ॲप्लिकेशन फॉर्मची करेक्शन विंडोची नोटीस पब्लिश झालेली आहे काल. तर काय आहे त्या नोटीसमध्ये आणि आपण कुठल्या कुठल्या बाबी बदल करू शकतो ही संपूर्ण माहिती या नोटीसमध्ये दिलेली आहे. आपण जर एन टी एच्या वेबसाईटवर गेला तर इथं पब्लिक नोटीसमध्ये एक नंबरलाच आहे correction in particulars for the NEET U G two thousand twenty five. हे आपण डाउनलोड करून घेऊया आणि बघूया. डाउनलोडमध्ये ओपन करूया त्याला. पब्लिक नोटीस आहे सहा तारखेची, correction in particulars for the National Eligibility cum Entrance Test NEET U G two thousand twenty five. तर याच्यामध्ये सांगितलेलं आहे की National Testing Agency N T A will be conducting ही माहिती दिलेली आहे. चार तारखेला पेपर होणार आहे. माहितीची आपल्याला दोन ते पाच वेळ आहे आणि ऑफलाईन मोड आहे हे अगोदरच आपल्याला नोटीसमध्ये दिलेलं आहे, त्याला त्यांनी कंटिन्यू केलेलं आहे. तर या नोटीसमध्ये त्यांनी तारीख दिलेली आहे बघा, एक्झामिनेशन नीट यू जी दोन हजार पंचवीसची. Duration of correction in particulars, आपल्याला जे करेक्शन करायचे ते नऊ ते अकरा मार्च. यापूर्वीसुद्धा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला करेक्शन निश्चित मिळणार आहे आणि ते नऊ ते अकरा मार्च, नऊ दहा अकरा तीन दिवस आपल्याला करेक्शन करता येणार आहे. ॲज पर ॲनेक्शर वन याच्यामध्ये ही माहिती दिलेली आहे ऑफिशियल वेबसाईटवर. The window for correction shall be available अकरा मार्चपर्यंत, अकरा वाजून पन्नास मिनटापर्यंत करेक्शन आपण करू शकणार आहे नऊपासून. आता कुठल्या कुठल्या बाबीचे आपण रजिस्ट्रेशन करू शकतो ते महत्त्वाचा मुद्दा आहे आपला. तर त्याच्यामध्ये ते सुद्धा एन टी एने क्लिअर केलेलं आहे. ॲक्शन आपण कशी करायची आणि कोणत्या फील्डमध्ये करायची. Candidate shall be allowed to change any one of these two fields. याच्यामध्ये चेंज करू शकतो आपण father name and qualification, mother name and qualification. Qualification या ठिकाणी आपण आईचं नाव वडिलाचं नाव बदलू शकतो, काही स्पेलिंग मिस्टेक झालेली असेल तर. त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये काही चूक झाली असेल आपली दहावी आणि बारावीची, त्याच्यासुद्धा आपण बदल करू शकतो. त्याच्यानंतर आपलं राज्य चुकलं असेल, काय विद्यार्थ्यांचं राज्य निवडताना चुकतं इलिजिबली, आपलं आपलं स्वतःचं स्टेट कोणतं आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी <clears throat> बदल करता येणार आहे. त्याच्यानंतर आपली कॅटेगरी चुकली असेल तीसुद्धा आपण बदलू शकतो. सब कॅटेगरी पी डब्ल्यू डी, काही एखाद्या वेळेस आपलं पी डब्ल्यू डी नसेल आणि चुकून आपल्याकडून पी डब्ल्यू डी सिलेक्ट झालं ते सुद्धा आपण या ठिकाणी बदलू शकतो. त्याच्यानंतर सिग्नेचर आपली चुकलेली आहे ते आपण बदलू शकतो. त्याच्यानंतर नंबर ऑफ अटेम्प्ट आपण किती टाकलेले आहेत आणि चुकीचे जर टाकलेले आहेत तर ते आपण बदलू शकतो. त्यानंतर तिसरा कॉलम आहे ॲड्रेस, ॲड्रेसमध्ये आपलं एक्झामिनेशन सिटी सिलेक्शन जर आपल्याला बदलायचं असेल ते बदलू शकतो. मीडियम चुकला असेल आपल्याला तर मीडियम बदलू शकतो. अशा प्रकारच्या ह्या दुरुस्ती आपण करू शकतो. त्यांनी जे फील्ड दिलेले आहेत तेवढेच फील्ड आपण दुरुस्त करू शकतो. तर अशा प्रकारची ही नोटीस आहे. काही विद्यार्थ्यांच्या चुका झाल्या असतील या बाबतीत तर त्यांनी दुरुस्त कराव्या. आजचा शेवटचा दिवस आहे फॉर्म भरण्याचा आणि नऊ तारखेपासून आपल्याला करेक्शन ओपन होणार आहे. तर अशा प्रकारची एन टी एनं नोटीस दिलेली आहे. या अगोदरच आपल्याला सूचना दिलेली आहे, परंतु ही लेटेस्ट अपडेट होती, मी तुमच्यापर्यंत ही अपडेट शेअर केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा आणि तुम्हाला आमची वैयक्तिक दोन हजार पंचवीसची ऑफलाईन काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी लिंक देणार आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही रजिस्टर करायचं आहे. जे विद्यार्थी रजिस्टर करतील त्यांची संपूर्ण काउन्सिलिंग रजिस्टरच्या ताक तारखेपासून, ज्यावेळेस तुम्ही नोंदणी केली त्या तारखेपासून तर संपूर्ण काउन्सिलिंग प्रक्रिया होईपर्यंत तुम्हाला वैयक्तिक मार्गदर्शन केलं जाईल. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरला असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.